वस्ताद लहुजी राघोजी साळवे, माहितीचा गोषवारा. ओळख आणि जन्म. उपाधी क्रांतिरत्न, क्रांतिगुरू. जन्म 14 नोव्हेंबर 1794 रोजी पेठ, ता. पुरंदर, जी. पुणे येथे झाला. आई वडील वडील राघोजी साळवे आणि आई विठाबाई राघोजी साळवे. माहेरचे नाव गयाबाई. 2. कौटुंबिक पार्श्वभूमी आणि शौर्य. थोरले लहुजी साळवे, खापर पणजोबा. त्यांचा जन्म 1621मध्ये पेठ येथे झाला. ते दांडपट्टा चालविण्यात निपुण होते आणि त्यांनी शिवाजी महाराजांना व स्वराज्याच्या शिलेदारांना प्रशिक्षण दिले होते. 6 जून 1674 रोजी महाराजांनी त्यांना राऊत पदवी देऊन सन्मानित केले. राघोजी साळवे वडील. 1806 साली त्यांनी पुरंदरच्या जंगलात वाघाला पकडून दुसऱ्या बाजीरावापुढे हजर केले. त्यांच्या शौर्यामुळे बाजीराव द्वितीयने त्यांच्याकडे शिकारखान्याची जबाबदारी सोपविली. 1817च्या युद्धजन्य परिस्थितीत त्यांच्यावर पुण्यातील शस्त्रागाराची जबाबदारी होती. ते आणि उमाजी नाईक यांचे वडील हे पुरंदरचे रखवालदार असल्याने लहुजी व उमाजी नाईक यांचे बालपण एकत्र गेले असावे. नोव्हेंबर 1817च्या खडकी युद्धात राघोजी साळवेंना वीरमरण आले. त्यांची समाधी पुणे मुंबई महामार्गावर संगमवाडीत असून ती मांगीर बाबा म्हणून ओळखली जाते. 3. पहिले पराक्रम आणि नियुक्ती. कुस्तीतील विजय. 1816मध्ये फलटणच्या कुस्ती आखाड्यात त्यांनी 7 फुटी पैलवान किजान पठाण यास चीत केले. या विजयामुळे त्यांना एक सोन्याचे कडे व 11 मोहरा बक्षीस मिळाले. नाकेदार म्हणून नेमणूक. जानाई माळ्यामधून होणारी चोरटी मालवाहतूक थांबविण्यासाठी बांधलेल्या रामोशी गेट येथे पेशव्यांनी त्यांची 1811मध्ये नाकेदार म्हणून नेमणूक केली. 4. क्रांतीची प्रतिज्ञा आणि कार्य. प्रतिज्ञा. वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या रक्ताने एक दगड भिजवून लहुजींनी जोपर्यंत या देशातून इंग्रजांची सत्ता नेस्तनाबूत करणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही अशी प्रतिज्ञा केली. तालीम स्थापना. पेशवाईच्या अस्तानंतर ईस 1822मध्ये त्यांनी पुण्यात सशस्त्र तालमीची स्थापना करून तरुणांना क्रांतीचे धडे दिले. या तालमीचे उद्घाटन रास्ते सरदार यांनी केले होते. प्रसिद्ध शिष्य महात्मा ज्योतिराव फुले, सदाशिव गोवंडे, सखाराम परांजपे, मोरो विठ्ठल वाळवेकर, अण्णासाहेब पटवर्धन, लोकमान्य टिळक आणि वासुदेव बळवंत फडके. मंत्र. त्यांनी तरुणांना बलवान व्हा, स्वराज्य मिळवा हा मंत्र दिला. 1857चा उठाव. त्यांच्या तालमीतील पहिलवानांनी पुण्यात झालेल्या सशस्त्र लढ्यात भाग घेतला होता. साताऱ्याच्या उठावात रंगोबापूंनी जमवलेल्या लढवयांपैकी निम्मेहून अधिक त्यांच्याकडे प्रशिक्षित होते. 5. समाज सुधारणेचे योगदान. पाण्याची सोय. अस्पृश्य बांधवांचा पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी 1823मध्ये पुण्यातील गंजपेठेत सार्वजनिक विहिरीचे बांधकाम केले. शिक्षण प्रसार. महात्मा फुलेंनी 1852मध्ये शाळा सुरू केल्यावर लहुजी साळवे आणि रानबा गायकवाड यांनी वस्तीत फिरून शिक्षणाचा प्रसार केला. शिक्षण प्रसारासाठी त्यांनी कनिष्ठ बंधू शिवाजी यांची कन्या मुक्ता साळवे हिला शाळेत दाखल केले. त्यांनी महात्मा फुलेंच्या सहकार्याने महार मातंग ई मंडळींना शिकवणारी मंडळी ही संस्था स्थापन केली. मुक्ता साळवे. तिचा जन्म 25 डिसेंबर 1841 रोजी झाला. तिने 15 फेब्रुवारी 1855 रोजी महार मांगाचे दुःख हा निबंध लिहिला. तिने सत्काराला उत्तर देताना "Sir gives us library, not chocolates" असे म्हटले.
6. अखेर दुःख. त्यांचे प्रिय शिष्य वासुदेव बळवंत फडके यांना 20 जुलै 1879 रोजी पकडण्यात आले आणि त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाल्यावर ते व्यथित झाले. निधन. 17 फेब्रुवारी 1881 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. अंत्यसंस्कारात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले उपस्थित होते. वस्ताद लहू.